नमस्कार मित्रांनो, तर आता वाजले आहेत संध्याकाळचे साडेपाच. तर आता आपण चाललो आहोत कळवा महोत्सवाला. ते म्हणजे आपल्या एस व्ही पी एम स्कूलच्या समोरच आहे हार्मनी ग्राउंड. पूजा शिंदे यांनी आयोजित केलेलं आहे. ठीक आहे, तर मग आपण तिथे चाललेलो आहोत आणि हे सात डिसेंबरपर्यंत आहे, तर तुम्ही भेट द्यायला नक्कीच येऊ शकता. Let's go. जस्ट समोरच आहे कळवा महोत्सव. तर चला आपण पुढे जाऊ.
ही आपली शाळा आहे आणि हा शाळेचा आजूबाजूचा परिसर आहे. तिथे कळवा महोत्सव आहे. ठीक आहे. आणि आता आपण आराखडा बघू शकता कधी कधी काय काय आहे. हा मेन एंट्रन्स गेट आहे जिथे कळवा महोत्सव चालू आहे. ठीक आहे. तर हा महोत्सव सात डिसेंबर पर्यंत चालू आहे. तुम्ही बघू शकता एकदम क्लीन आहे, नीट आहे. ओके. आणि हे जे आहे ते फोटोशूट तुम्ही करू शकता इथे येऊन. खूप छान फोटोज तुमचे येतील. ठीक आहे. आणि आता हे आहे जे सनग्लासेस तुम्हाला भेटतील, सनग्लासेसचा स्टॉल आहे. इथे दुसरा स्टॉल आहे जे म्हणजे जॅकेट्स आहेत, थंडीसाठी उपयोगी आहेत. इथे ग्लासेस आहेत फिफ्टी रुपीजसाठी. ठीक आहे. इथे पर्सेसचा स्टॉल आहे आणि इथे पेढ्यांचा स्टॉल आहे, ते तुम्ही घेऊ शकतात.
आपल्या चकली ह्या क्वालिटी बघू शकता.
इथे चकलीचा स्टॉल,
आमची सगळी स्वतःची प्रोडक्ट आहेत. साधे चकली आहे, पातळ पोह्याची मेथी लाडू, बेसन लाडू आणि ऑर्गॅनिक सोप. हे सगळे अगदी दोन माणसांपर्यंत सर्वांना वापरू शकतो. चकली आहे. दोन किलो तीनशे चाळीस रुपये किलो चिवडा आहे. मेथी लाडू त्याच्यामुळे चकली.
इथे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर त्यांचा मिळून जाईल. ठीक आहे. आणि इथे तुम्हाला बल्क क्वांटिटीमध्ये सुद्धा मिळून जाईल आणि एक्स्ट्रा ऑइल सुद्धा काढून देतात ते मशीनमध्ये. आणि ह्यांची चव खूप छान आहे, तुम्ही नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात लवकरात लवकर. आता पुढचं स्टॉल आहे ते म्हणजे पानचं स्टॉल आहे. इथे क्लिप्स वगैरे तुम्हाला मिळून जातील, क्लिप्स, रबर, हेअरपिन सगळं. हे कोकण मेवाचं स्टॉल आहे. इथे तुम्हाला स्टेशनरीचं सामान मिळून जाईल, जे लहान मुलांना स्कूलमध्ये लागतं ते अँटिक अँटिक गोष्टी आहेत त्यांच्याकडे पण छान आहे.
छान आहे. माझ्याकडे चांगली ना तुम्ही टर्किश टॉवेल त्यांचं शंभर रुपये नव्हे रुपयाला आहे. ही चांगलं कॉन्सेप्ट आमच्या टॉवेल आहे.
ह्यांचा जो स्टॉल आहे तिथे आपल्याला ना घरी जे उपयोगी असतात गोष्टी ते मिळतील. पडदे, चादर, परत बेडशीट्स आणि टॉवेल, ते पण हंड्रेड रुपीजपासून मिळून जातील. इथे सगळे खेळायच्या गोष्टी आहेत जिथे तुम्हाला खेळ जिथे तुम्ही खेळाल आणि तुम्हाला गिफ्ट्स भेटून जातील. ठीक आहे, नक्कीच तुम्ही भेट देऊ शकता. इथे तुम्हाला मुखवास मिळून जातील वेगळ्या वेगळ्या इथे लोणचं मिळून जातील, शंभर रुपये पाव, कोणतंही लोणचं घ्या.
आणि प्रकारचे.
इथे आहे लाडाचे कुल्फी, टेस्ट खूप छान आहे. इथे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मोजितो मिळून जातील. इथे स्मोक मोजितो आणि स्मोक बिस्किट मिळून जाईल तुम्हाला. इथे जादूच्या गोष्टी तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे. आता ते तुम्हाला जादू करूनच दाखवतील बघा. लवकरच तुम्ही भेट द्या या स्टॉलला सुद्धा. ठीक आहे, आता हे जादू करून दाखवत आहेत एक एक करून. आणि आता हे जे पॅकेट त्यांनी काढलंय ते फक्त सिक्स्टी रुपीजला आहे. आता हे जे अंड आहे आता त्याचं बघा काय होतंय. ठीक आहे,
विंटरचा सीझन चालू आहे. सो मी ऑल सीझन म्हणजे ड्रेस, वेडिंग सीझन आणि विंटर सीझन पण आहे. सो मी सध्या तरी आता विंटर सीझनचे आपले शर्ट्स, स्वेटर्स, आपले वुमेन स्वेटर्स आणि अ, हे बघू शकता, असे असे माझ्याकडे पॅटर्न्स आहेत. सगळे कोट सेट आहेत माझ्याकडे. तिथे येल्लो पण आहे कोट सेट वगैरे. कोट्स आहेत माझ्याकडे वन फिफ्टीचे फक्त आणि फक्त. माझ्याकडे कुर्तीज आहेत एम टू डबल एक्सेल साईजचे, सगळे वेडिंग सीझनचे ऑल कलर्स माझ्याकडे ड्रेसेस आहेत. थ्री पीसेस आहे पूर्ण प्युअर कॉटनचे थ्री पीस आहेत माझ्याकडे. ते फोर फिफ्टी वाले आहेत, हे सिक्स हंड्रेड वाले, सिक्स हंड्रेड वाले आहेत वेडिंग वाले. हे टू पीस आहेत माझ्याकडे, थ्री थ्री फिफ्टी वाले आहेत. हे सगळे विंटरचे आलेत माझ्याकडे. हे ओनली टू फिफ्टी वाले आहेत. ओके, वन पीस आहे माझ्याकडे, अम्ब्रेला आहे वगैरे. हे फक्त थ्री फिफ्टीला आहे. हे ओढणी आहे सगळे शंभर शंभर वाले माझ्याकडे ओढणी आहेत. एक ब्लॅक कलरचा एक वन थ्री पीस आहे. सगळं सगळं ची पण आपण तयारी ऍक्च्युली करत आहोत लवकर लवकर. वन ट्वेंटी वन ट्वेंटीचे माझ्याकडे टी शर्ट आहेत क्रॉप टॉप सारखे. तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता. Thank you.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
ओके, माझा contact number nine seven six nine five four five three two seven, Anusha More. Thank you.
इथे तुम्हाला टॉप्स मिळून जातील, वन ट्वेंटी स्टार्टिंग रेंज आहे. ठीक आहे, तुम्ही नक्की भेट देऊ शकता. खूप छान आहे त्यांचे क्वालिटी. इथे हा गेम आहे तो म्हणजे फिफ्टी रुपीजला स्टार्टिंग आहे. ठीक आहे, इथे कोणतेही राईड्सला तुम्ही फिफ्टी रुपीजला आहे स्टार्टिंग प्राईस. आणि हे जिथे छोटे छोटे मुलं एकदम मजा करू शकतात, प्ले एरिया आहे. नक्कीच तुम्ही भेट द्या आणि एकदम रिजनेबल कॉस्ट आहे, ते म्हणजे फिफ्टी रुपीज. सो नक्की तुम्ही भेट देऊ शकता.
आता हा आपला स्टॉल आहे जोशी कोकण मेवा. तुम्ही लवकरच भेट देऊ शकता. इथे सगळ्या प्रकारचे कोकणचं सामान तुम्हाला मिळून जाईल कोकणातले. ठीक आहे. खाजा, लाडू, चटणी, मग लोणचं, मग सरबत, हे सगळं तुम्हाला मिळून जाईल. नक्कीच भेट द्या लवकरात लवकर.
तर मित्रांनो, या स्टॉलवर तुम्हाला कानातले मिळून जातील, ते म्हणजे शंभरला दोन आणि शंभरला तीन. वेगळे वेगळे प्रकार आहे त्यांच्याकडे, पण खूप छान आहे त्यांच्याकडे क्वालिटी. तुम्ही व्हिजिट करू शकता एकदा. इथे तुम्हाला वेगळ्या प्रकारची झाडं मिळून जातील, जे शोपीसला तुम्ही ठेवता. साठ रुपयापासून मिळतील इथे. आता हे जे स्टॉल आहे तिथे तुम्हाला कस्टमाइज नेमप्लेट करून मिळेल जाग्यावरच.
तर मित्रांनो, आता मी माझा व्लॉग इथेच एंड करते. तर तुम्हाला कसा वाटला माझा व्लॉग ते मला सांगा, ठीक आहे, कमेंट्समध्ये. आणि इथे खूप सारे शॉपिंग मॉल्स, फूड स्टॉल्स आहेत, तर तुम्ही लवकरच भेट द्या सात डिसेंबरच्या अगोदर, ठीक आहे. सो धन्यवाद, आपण लवकरच मिळूया सेकंड व्लॉगमध्ये.